तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akola जिल्ह्यातील हिवरखेड येथे सालाबादप्रमाणे हरिभक्त परायण श्री अनंत महाराज रेखाते यांच्या मधुर वाणीतून काशीखंड ग्रंथ श्रावण महिन्यात सर्व परिसरातील भाविकांनी रात्री 8:30 ते 10:30 पर्यंत पूर्ण परिसरातील माता भगिनींनी श्रवण केले. भागवत कथाकार श्री अनंत महाराज यांनी कथा संस्कृतमध्ये असूनही त्यामधील मर्मज्ञ सांगून श्रोत्यांना महिनाभर एकचित्ताने धाग्यात बांधले होते. दिनांक 7 ऑगस्ट रोजी या कथा समारोहात सेवानिवृत्त पोलीस अंमलदार महादेव नेवारे, सौ अनिताताई या जोडप्यांनी यजमान पद सांभाळले. तर समाप्ती प्रसंगी रेखाते परिवारातील सदस्य विष्णू रेखाते, हर्षा रेखाते, डांगे परिवार, येऊल परिवाराकडून यजमान नेवारे व सौ अनिता नेवारे यांना सपत्नी कपडा लत्ता, साडी चोळी देत सत्कार केला. तसेच महाप्रसादाला दुय्यम सेवानिवृत्त ठाणेदार गोपाल दातीर हे सुद्धा सपत्नीक सालाबादप्रमाणे कथाश्रवणाला हजर असतात. त्यांचा सुद्धा केशरी फेटा बांधून सत्कार करण्यात आला. ढोलाचे व मोठे झांज वाजवून बारी समाज भजनी मंडळकडून ग्रंथाची मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर महिनाभर चाललेल्या पोथीचे समाप्तीनंतर महाआरती झाली व त्यानंतर परिसरातील शेकडो लोकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.